वृत्तपत्रे जीवनाचा अविभाज्य भाग. सुमिता सातारकर. भास्कर भूषणचा 14वा वर्धापन दिन उत्साहात. शुभेच्छांचा वर्षाव, प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. पुणे येथे शानदार समारंभ. आज आपण इतके ॲडव्हान्स झालो आहेत की वर्तमानपत्र देखील डिजिटल वाचतोय, परंतु यामधील अनेक गोष्टी स्क्रोल करता करता निसटून जातात. वृत्तपत्रात ज्या ज्या लेखकांनी लेख लिहिलेला असतो त्यामध्ये त्यांची विचारधारा मांडलेली असते. हे कालबाह्य झाले नाही पाहिजे. पुस्तक तसेच वृत्तपत्र ही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तो डिजिटल होऊ शकत नाही. सकाळी उठून वृत्तपत्र वाचलं की आपण दिवसभर अपडेट राहतो. वृत्तपत्र वाचली पाहिजेत. वृत्तपत्र वाचनाने घटनेशी, लेखकाशी, विचारधारेशी आपण कनेक्ट राहतो. डिजिटल वाचनातनं हे शक्य होत नाही. मुद्रित माध्यमातील लेखणी, लेख, विचारधारा हीच वाचकापर्यंत पोहोचू शकते. ती जिवंत राहण्यासाठी आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. वृत्तपत्र चालक, मालक, पत्रकार, लेखक यांच्या पाठीशी राहणं, त्यांना टिकवून ठेवणं ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या ऑक्युपंक्चरिस्ट सुमिता सातारकर यांनी केलं. रौप्य महोत्सवी वाटचाल करीत असलेल्या महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेल्या NGOचं मुखपत्र साप्ताहिक भास्कर भूषणचा 14वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, पद्मावती बिबवेवाडी, पुणे येथे सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5:30 ते रात्री 8 या वेळेत सदरील समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी समारंभाध्यक्ष पदावरून त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना त्या पुढे म्हणाल्या, सर्वात प्रथम आयर्न लेडी तृप्तीताई देसाई यांच्यासोबत प्रत्यक्षात बसून या कार्यक्रमात सहभागी होता आलं, त्याबद्दल मी संयोजकांचे आभार व्यक्त करते. गेली 30 वर्ष पुण्यामध्ये ॲक्युपंक्चर हे काम करतोय. मानवी जीवनात आजार हे जन्मापासून मृत्यूपर्यंत एकत्र राहणारे घटक आहेत. सर्वांना वाटतं आपलं शरीर निरोगी असलं पाहिजे, परंतु अलीकडच्या काळात आपण जे जीवन जगतोय त्याला काही अर्थच नाही असं वाटतं. आजकाल लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वच जण मोबाईल पाहत जेवण करतात. सातत्याने मोबाईलमध्ये गुंतलेले दिसून येतात. प्रत्येक माणूस माणसापासून दूर चालला. आपण कशाच्या मागे पळतो तेच कळत नाही. यामुळे सायकोसोमॅटिक आजार वाढत चाललेत. नवनवीन आजार आपणास पाहायला मिळतात. प्रत्येक आजारावर स्वतंत्र डॉक्टर उपलब्ध आहेत. यामुळे पेशंटना असं वाटतं आजार परवडला पण उपचार नको. फॅमिली डॉक्टर ही संकल्पना लुप्त होऊ लागली. या पार्श्वभूमीवर मी 1995 साली घरोघरी जाऊन ऑक्युपंक्चरचं काम करायला सुरुवात केली. ऑक्युपंक्चर म्हटलं की लोकांच्या कपाळावर आठ्या पडतात. ऑक्युपंक्चर हे 5000 वर्षांपूर्वीचं भारतीय शास्त्र आहे. ही एक नाथपंथीय विद्या आहे. चायनीज लोकांनी याचा अभ्यास करून ती वापरतायत.
भारताचा इतिहास पॉवरफुल होता. रुग्णांना कोणत्याही गोळ्यांची गरज नव्हती. आयुर्वेद, वनस्पती, ॲक्युपंक्चरच्या माध्यमातून पूर्वी लोक ठीक व्हायचे. मात्र एका गोळीने आजार बरा होतो या नावाखाली सगळी शास्त्र कालबाह्य झाली. पुन्हा डॉक्टर कोटणीस यांनी देशात अक्युपंक्चर आणलं. मी याचं शिक्षण घेतलं. जगातले सगळे देश या शिक्षणासाठी पालथे घातले. माझी जिज्ञासा निर्माण झाली. जगामध्ये अक्युपंक्चर खूप ॲडव्हान्स आहे. भारतामध्ये मी सुरुवात ग्रामीण भागापासून केली. घरोघरी जाऊन लोकांना महत्त्व पटवून दिलं. 800हून अधिक व्याख्यानं मोफत दिले. सन 2007-2008 साली आम्ही असोसिएशन निर्माण केलं. आम्ही सरकारकडे गेलो तेव्हा ॲक्युपंक्चर थेरपी म्हणून मान्यता होती. 13 वर्ष आम्ही सरकारशी लढलो. सर्व देशात ॲक्युपंक्चर परिपूर्ण शास्त्र आहे तर भारतात का नाही हा प्रश्न होता. 2015 साली याला यश आलं. महाराष्ट्र सरकार हे भारतातील पहिलं सरकार आहे. त्यांनी ॲक्युपंक्चरला परिपूर्ण शास्त्राची परवानगी दिली. हा प्रवास खूप खडतर होता. मी भारतातील पहिल्या ॲक्युपंक्चरिस्ट महिला आहे जिला युनायटेड नेशनमध्ये आमंत्रित केलं गेलं आणि कार्य दाखवता आल्यामुळं, असं त्या म्हणाल्या. उत्तुंग शिखरावर कार्य करत असलेल्यांचा सन्मान कौतुकास्पद. तृप्तीताई देसाई. भास्कर भूषणचं कार्य मी गेली अनेक वर्ष पाहतेय. दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या गुणवंतांना सन्मानित केलं जातं. हे कार्य कौतुकास्पद आहे. अनेक जण अनेक अडचणीतील मार्ग काढत यशस्वी शिखरापर्यंत पोहोचलेले असतात. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या कार्याची कुठेतरी दखल घेतली जावी. मला वाटतं गेली अनेक वर्ष महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या वतीने अशा गुणवंत व्यक्तिमत्वांचा सन्मान केला जातो, असं प्रतिपादन भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा आयर्न लेडी महाराष्ट्राच्या रणरागिणी सौ तृप्तीताई देसाई यांनी केलं. यावेळी बोलताना त्या पुढे म्हणाल्या, सुरुवातीला तुम्ही जो संघर्ष केलात, अनेक अडचणींना तोंड देत आज उत्तुंग शिखरावर पोहोचलात, त्याची पोहोच म्हणून आज तुम्हाला पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. हा पुरस्कार म्हणजे पुढील काळात अधिक जोमाने कार्य करण्यास प्रेरणा आहे, जबाबदारी आहे, चांगले काम केल्याची शाबासकी असणार आहे. अनेक महिला देखील उपस्थित आहेत. चांगलं काम करीत असताना अनेक अडचणी येतात, परंतु चांगले काम करत असताना कोणीही टीका केली तर थांबायचं नसतं. आपण आपलं काम करत राहायचं असतं. आपण पुढे जात असतो म्हणून टीका होत असतात. काहीच रेल नाही तर टीका होत नाही. आपण त्याही पुढे चाललोय हे लक्षात ठेवावं, असं सांगून त्यांनी भूमाता ब्रिगेडच्या माध्यमातून राज्यभर केलेल्या कार्याचा आढावा घेतला आणि उपस्थित पुरस्कार प्राप्त मान्यवरांना तसेच भास्कर भूषणच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रथम सत्रात मनोरंजनात्मक कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये पुण्याचे लोकप्रिय आशुतोष डान्स स्टुडिओचे 20 बाल कलाकारांनी विशेष नृत्यकला सादर केल्या.
द्वितीय सत्रात दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन, भास्कर विशेषांक प्रकाशन व स्टार आयकॉन पुरस्कार सोहळा संपन्न झाला. पुणेच्या प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय वक्त्या, जीवन प्रशिक्षक, उपचारतज्ज्ञ व लेखक माननीय सुमिता सातारकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या विशेष वर्धापन दिन सोहळ्यास प्रमुख मान्यवर अतिथी म्हणून महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्या, आर्यन लेडी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा माननीय तृप्तीताई देसाई, डॉक्टर PU heart clinic कोल्हापूरच्या संचालिका माननीय PU Dhanawade Kolhapurkar, तसेच सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी अभिनेत्री माननीय प्रमिला सूर्यवंशी लोदगेकर, जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप जगताप, युवा अभिनेता Zee classic TV kid star reality show fame 5 video अध्यक्ष माननीय आशुतोष अभिजित संकाय पाटील, महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष व भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्कचे CEO माननीय डॉक्टर राजीव लोहार, भास्कर भूषणच्या संपादिका माननीय सौ मनीषाताई लोहार आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी काही मान्यवरांचे विशेष सत्कार संपन्न झाले. यामध्ये ज्ञानविकास प्रबोधिनी संस्था पुणेचे संचालक माननीय विवेक गोविंदराव गुरव व शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथील पत्रकार माननीय डॉक्टर दगडू माने यांचा स्मृतिचिन्ह, मानपत्र, महावस्त्र, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. भास्कर भूषण वर्धापन दिनानिमित्त देण्यात येत असलेल्या स्टार आयकॉन पुरस्काराने यंदा पुणेच्या प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय वक्त्या, जीवन प्रशिक्षक, उपचारतज्ञ सुमिता सातारकर, महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्या आयर्न लेडी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा माननीय तृप्तीताई प्रशांत देसाई, डॉक्टर PU heart clinic कोल्हापूरच्या संचालिका माननीय डॉक्टर PU Dhanawade Kolhapurkar, सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी अभिनेत्री माननीय प्रमिला सूर्यवंशी लोदगेकर, मातोश्री जिजाऊ महिला प्रतिष्ठान अहिल्यानगरच्या अध्यक्षा माननीय सौ प्रतिभाताई विलासराव धस, मावळभूषण भजन सम्राट झी टॉकीज फेम माननीय हरिभक्त परायण नंदकुमार शेटे महाराज, माननीय योगेश वाघवरे, किरण ढोरे, हॉटेल मल्हार चूल मटण खानावळ, वडगाव मावळ, माननीय नंदकुमार उर्फ बाबूजी वाळंज, संस्थापक कोराईगड शिक्षण संस्था, अंबवणे, पुणे, माननीय अविनाश मनोहर गराडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत धामणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, माननीय विराज मधुकर पवार, आदर्श ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत धामणे, मावळ, माननीय निलेश राजाराम राक्षे, संचालक, हॉटेल बगीचा, पुणे, माननीय गौरव दिलीप जगताप, अध्यक्ष, सिद्धिविनायक ग्रुप, कात्रज, पुणे, वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर GM Sutar, Sangli Palus, जिल्हा सांगली येथील उद्योग क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सचिन तानाजी शिंदे, शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ गीतांजली निलेश नागरमेहता, रायगड येथील उद्योग क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ गीता भारत शेटे, मुंबईच्या सामाजिक कार्यकर्त्या माननीय सौ सुमन गजानन देसाई, पुणे येथील सामाजिक कार्यकर्त्या माननीय आशा अशोक झरेकर, पाचवड शिरूर येथील शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ कांता अरुण साकोरे, इंदापूर येथील कृषी क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय शिवाजी सखाराम बनकर, शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय अनिल विष्णू लोंढे, धनकवडी येथील क्रीडा क्षेत्रातील आदर्श युवा खेळाडू माननीय साहिल पांडुरंग मरगचे, सांगवी सांडस तालुका हवेली जिल्हा पुणे येथील माजी सरपंच माननीय भाऊसाहेब धोंडीबा शिंदे, नृत्यकला क्षेत्रातील कलाकार कुमार सरोज स्वप्नील आरू, कोल्हापूर येथील शिक्षण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सदाशिव अंतू घुले सर आदी मान्यवरांना स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका ॲडव्होकेट प्राजक्ता लोहार यांनी केलं.
स्टार आयकॉन विशेषांक 2025चे प्रकाशन संपन्न झालंय. धन्यवाद. सर्वांनी आसनस्थ व्हावे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.